निवडणूक आखाडा, कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
आखाडा लोकसभेचा, कौल जनतेचा. नमस्कार, मी सायली मराठे आणि सध्या ग्रामीण भागात सर्वत्र लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अगदी कट्ट्याकट्ट्यांवर या लोकसभेच्या निवडणुकीच्या चर्चा रंगताना आपल्याला दिसत आहेत आणि त्याच चर्चांचा आढावा घेण्यासाठी आज आपण कागल तालुक्यातील उंदरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. कोल्हापूर जिल्हा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे महाविकास आघाडीचे शाहू महाराज आणि महायुतीचे संजय मंडलिक हे उमेदवार सध्या फिक्स झालेले आहेत. पण उमेदवारीचे अर्ज भरण्यापूर्वीपासूनच की उमेदवार कोण आणि कोण खासदार हवा आहे या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये कट्ट्याकट्ट्यांवर चर्चा रंगलेल्या आपण पाहत आलेलो आहे आणि त्याचाच आढावा घेतोय उंदरवाडी या गावामधून. सध्या आपल्यासोबत उंदरवाडी या गावामधील नागरिक आहेत, तर आपण जाणून घेऊया थेट त्यांच्याकडून.
माझं नाव अक्रम दत्तू पाटील. आमच्या गावाच्या उंदरवाडीला आमचा संजय दादा मंडलिक यांनी आमच्या गावाला भरपूर निधी दिल्याबद्दल आम्ही त्याला संपूर्ण सगळ्यांनी लोकमत त्यासनी देणार आणि सगळ्यांचा आमचा पाठिंबा त्यासनीच असणार.
इथल्या एका कट्ट्यावर आपण आलेलो आहेत आणि या कट्ट्यावरून प्रत्येकाच्या मुखातून एकच नाव निघतंय, ते म्हणजे संजय दादा मंडलिक. तर का का संजय दादा मंडलिक असावे?
संजय दादा मंडलिक यांचं नाव का? माजी खासदार कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब यांनी 1993-94च्या दरम्यान ज्यावेळी राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे होतं, पाटबंधारे खाते, त्यावेळी ज्या आमच्या उंदरवाडी गावाच्या उजव्या बाजून म्हणजे कॅनॉल जातोय, हा कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर अस्थिरीकरण केलेलं नव्हतं, म्हणजे की बिना याचं पाणी त्यावेळी 1994ला त्यांनी सोडलेलं आहे. आणि त्यावेळीचा जर भाग उंदरवाडीत जर मुलगी द्यायची म्हणली तर कुणीही तयार होत नव्हतं, कारण का पाण्याची समस्या एवढी बिकट होती की हा पाण्याचा प्रश्न किंवा इथला असणारं जमीन आणि चांगल्या पद्धतीनं सुपीकता इथं निर्माण झालेली आहे. म्हणजे घरोघरी त्यांनी नोकऱ्या न लावता चांगल्या पद्धतीनं प्रत्येकाला एक चांगलं ऊसाच्या माध्यमातून की चांगलं उत्पादन इथलं शेतकरी काढत आहेत, एवढा सुजलाम सुफलाम भाग हा केलेला असल्यामुळं पूर्ण उंदरवाडी गावातील सर्वच आता याच्यामध्ये जर म्हटलं तर हसन मुश्रीफ साहेब असतील, समरजित घाटगे साहेब असतील, संजय दादांचा गट असेल आणि त्याचबरोबर संजय बाबांचा पण गट आहे, असं 4 गट इथं प्राबल्य आहेत. त्यामध्ये 3 गट हे प्राबल्य असल्यामुळं आमच्या उंदरवाडी गावातून संजय दादांना चांगलं मताधिक्य, त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीच्या इथं योजना राबवल्या, रस्ते असतील, पाण्याची योजना असेल, संजय दादांनी सुद्धा बेलजाई म्हणजे आमचं ग्रामदेवता आहे बेलजाई मंदिर, यांना जाणारा जो रस्ता आहे, त्याचबरोबर उंदरवाडी सरोडे या दरम्यान जाणारा जो रोड आहे, त्यानंतर पियून ब्लॉक असेल गावामध्ये ज्या मंदिराच्या ठिकाणी, हे सुद्धा बसवण्याचं काम केलं आहे. त्याच पद्धतीने समरजित घाटगे साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीचा निधी मला परवाच समजले की आपल्या विद्यामंदिर उंदरवाडी या शाळेच्या जे प्रांगणामध्ये जे पिऊन ब्लॉक बसवण्याचं आहे ते सुद्धा समरजित घाटगेंनी चांगल्या पद्धतीने बसवण्यासाठी त्यांना प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ साहेबांचं सुद्धा काम त्याच पद्धतीनं तोडीस तोड देणार आहे. ते आपल्या गावामध्ये मशानभूमी बघितली तर तुम्हाला माहिती आहे कागल तालुक्यामध्ये पिराचीवाडी गाव ज्या पद्धतीने मशानभूमी आहे त्याच पद्धतीची मशानभूमी सुद्धा आपल्या उंदरवाडी गावामध्ये निर्माण केली आहे. त्यानंतर जलशुद्धीकरण सुद्धा केंद्र आता उभा केण्यात आले. म्हणजे उंदरवाडी गावातील लोकांना चांगलं फिल्टरचं पाणी मिळण्यासाठी चांगल्या पद्धतीची सुविधा सुद्धा हसन मुश्रीफ साहेबांनी उभी केलेली आहे. आणि ओव्हरऑल जर विचार केला तर उंदरवाडी गाव हे कागल तालुक्याचं शेवटचं गाव. आमच्याकडे दुर्लक्ष कुणाचं झालं नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं मताधिक्यसुद्धा संजय दादांना आपण ह्या तिन्ही गटाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं आम्ही त्यांना मताधिक्य देणार, एवढी मी आपल्या गावाच्या वतीनं मी त्यांना ग्वाही देतो.
नक्कीच उंदरवाडी हे गाव जरी कागल तालुक्यातलं शेवटचं गाव असलं तरी विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी या गावाकडे संपूर्ण लक्ष देऊन विकास कामे अगदी भरपूर प्रमाणात केलेली आहेत. त्या कामांचा आढावाच इथं आपल्याला नागरिकांच्याकडून पाहायला मिळतोय.
संजय दादा मंडलिक हे पूर्वीपासून, पूर्वी म्हणजे आमच्या वडिलापासूनच ते आहेत. त्यांच्या वडिलापासून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आणि ह्या थोड्या ह्या कालावधीमध्ये संजय दादानी आमच्या बेलजाई देवीला मोठा रस्ता केलेला आहे, डांबरीकरण केलेलं आहे. पाण्याची पाईपलाईन गावाला नसतात, पाईपलाईनसुद्धा मंजूर करून त्यात पाणी चालू केलेलं आहे आम्हाला. तेव्हा सगळं गाव, आमचं अखंड गाव वैयक्तिक एकमतानं संजय मंडलिकांना मतदान करणार.
विषय संजय दादा मंडलिक, आमचं गाव उंदरवाडी आहे. उंदरवाडीचं सर्व जनतेचं एकमुखाने मतदान संजय दादा होणार आणि संजय दादाही खासदार होणार.
हे तुमचं सध्या ठरलेलंच आहे.
ठरलेलं आहे.
काय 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 त्यांनी कामं, विकास कामं काय काय केलेली आहेत काय?
विकास म्हणजे गावचे आमच्या पूर्वीपासून जे काही पूर्ण गावचं नियोजित प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजे बेलजाई देवळाचं काम असेल, पाण्याचं वॉटर सप्लायचं काम असेल, रस्त्याचे कामे असतील, ही पूर्ण केलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्व एकमताने संजय दादा मतदान करणार आहे.
खासदारकीला शाहू महाराजही निवडणुकीमध्ये आहेत, तर मग काय तुमचं मत कोणाला आहे, काय तुमचं हे आहे?
आता आमचं मत म्हणजे खासदार संजयदादा मंडलिक यांचं काम अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीवर आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब दिग्गज नेते त्यांच्या पाठीशी ठाम असल्यामुळे राजे समरजितसिंह घाटगेसुद्धा त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे 100% काळ्या दगडावरची रेष आहे की संजयदादा हे मंडलिक निवडून येणार.
सध्याचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांचा म्हणजे यांनाच तुमचं सगळ्यांचं एकमत आहे असं थोडंसं चर्चेतून दिसतंय, तर का त्यांनाच एकमत आहे? म्हणजे या 5 वर्षामध्ये बऱ्याच म्हणजे ठिकाणी असं आहे की बाबा संजय मंडलिक हे आमच्या गावापर्यंत पोहोचलेले नाही आहेत किंवा जे निवडून आले त्यानंतर आम्हाला त्यांचा चेहराही पाहायला मिळालेला नाही, तर काय परिस्थिती आहे तुमच्या गावामधली परिस्थिती काय आहे? नाही मी पकडते, बोला.
ओके. वास्तविक पाहता जेव्हा एखादा खासदार लोकसभेला निवडून जातो तो ग्राउंड लेवलला किंवा प्रत्येक गावागावामध्ये जाऊन छान कामं करण्याच्या ऐवजी त्याचं काम जे आहे ते वेगळ्या पद्धतीचं काम म्हणजे संसदेमध्ये किंवा देशाच्या पातळीवर काम असतं आणि देशाच्या पातळीवर काम असल्यामुळे तरी असूनसुद्धा त्यांचं कुठल्या गावाकडे दुर्लक्ष झालं आहे असं काही म्हणता येणार नाही. जवळजवळ 1.25 कोटीचा निधी जो आहे हा आमच्या गावासाठी त्यांनी लावलेला आहे. मुळामध्ये संपर्काचा विषय जो आहे, त्यांच्या मुळात स्वभावच असा आहे की जाहिरात कमी, जाहिरात जी आहे ती जाहिरात कमी असते. म्हणजे बऱ्याच वेळा का होतं की काम वीतभर असतं, काम तीचभर असतं आणि जाहिरात हातभर असते, असला का प्रकार त्यांचा नाही. आणि ते स्पष्ट आहेत, ते कृतिशील पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते जे आहेत ते वास्तवामध्ये काम होत असेल किंवा आपल्यातून ते कामाची पूर्तता होत असेल तर त्या संदर्भामध्ये ते शब्द देतात आणि तिची पूर्तता करतात. जास्त त्याचा बोलबाला प्रसिद्धीपासून ते दूर असतात आणि प्रसिद्धी त्यांना फारशी आवडत नसल्यामुळं येत नाहीत. परंतु आपल्या कार्यकर्त्यांना बोलून विकास कामाचे आराखडे जे ते आराखडे मांडून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. आणि त्यामुळे खरोखर असं काय म्हणता येणार नाही की बाबा ते त्यांचा संपर्क झाला आहे किंवा कमी आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. दुसरी एक गोष्ट मला नमूद करूशी वाटते की संजयदादा मंडलिकांच्या वडील जे आहेत खासदार कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्या राजकारणाची पायाभरणी जी आहे ही बिद्री बोरोडी आणि उंदरवाडी या मतदारसंघातून झाली. त्यांना पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पहिल्यांदा नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि ते बांधकाम समितीला सभापती झाले. आणि बांधकाम समितीला सभापती झाल्यानंतर त्यांनी आपला उंदरवाडीला जोडणारा मूळचा जुना पूल जो आहे हा जुना पूल बांधलेला आहे. वास्तवामध्ये घटना होती की ओढ्यातून जवळजवळ अर्धा किलोमीटर वरती जावं लागत होतं पावसाळ्यामध्ये आणि मग अत्यंत दुर्गम अशा वाटेनं वरती जावं लागत होतं. अशा अवस्थेमध्ये 1967 साली मंडलिक साहेबांनी आमच्या कामाची सुरुवात इथे केली आणि गेल्या या 60-70 वर्षाच्या कालखंडामध्ये, 60 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रचंड मोठा विकास जो आहे हा आदरणीय कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेबांनी सुद्धा केलेला आहे. किंबहुना त्याच्या पाठोपाठ हरित क्रांती साधण्यासाठी त्यांनी कॅनलमधून पाणी सोडलं. त्याच माध्यमातून धवल क्रांती जी आहे, दुग्ध क्रांती जी आहे ही गावामध्ये साधलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यालाही कारण मंडलिक साहेबांचं योगदान आहे. त्याच्या पाठोपाठ या आमच्या कागल तालुक्याचे आदरणीय मंत्री जे आहेत हसन मुश्रीफ साहेब जे आहेत यांचे प्रचंड मोठं योगदान आहे. किंबहुना गटतट न मानता चांगल्या कामाची पारख असणारं गाव आहे. त्यामुळं संजयबाबा घाडगे असतील यांनी पहिल्यांदा पाणी पुरवठा योजना आमच्या गावासाठी आणली गेली. या सर्व विकासाच्या माध्यमातून आता अलीकडच्या कालखंडामध्ये विक्रमसिंह घाडगे यांचे चिरंजीव राजे समरजित सिंह घाडगे सुद्धा जे आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून इथं क्रियाशील आहेत आणि त्यांचं योगदान फार मोठं आहे. या माध्यमातून कागलचाच खासदार होणार हे तुम्हाला मी निश्चित सांगतो.
नक्कीच संजय मंडलिकांचं कार्य असेल, विकास कामं असतील, त्याचबरोबर संपूर्ण मंडलिक परिवाराचंच म्हणजे सदाशिवराव मंडलिकांनी जे काही प्रयत्न केलेले असतील, राजकीय ज्या काही घडामोडी असतील त्या सर्वांचा उल्लेख दादांनी केलेला आहे. आणि संपूर्ण परिवाराचे ऋणच एक आपल्या मतातून त्यांनी भावना ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यातून त्या परिवाराविषयीचं ऋण त्यांनी व्यक्त केलेलं आहे. काका, सध्या लोकसभेची निवडणूक आहे आणि काय सांगाल याविषयी, काय मत आहे तुमचं?
काय मत आता ज्यावेळी सदाशिवराव मंडलिक होते, आमच्या गावाला पाणी वगैरे काय नव्हतं. साहेबांनी आपलं ते कॅनल काम चालू केलं, आम्ही केलं. त्यापासून उंदरवाडीची हरित क्रांती झाली.
म्हणजे एकंदरीत पाण्याची व्यवस्था गावाला केलेली आहे.
पाणी बिणी मिळालं, मिळाली का विहिरीचं पाणी लेडीजला वडायला लागत आहे, तेवढ्याकडे आपलं आहे, त्याच्यामुळे संजयदादा मंडलिकच खासदार होणार.
काय ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं काय सांगाल, का तुमचं मत संजय मंडलिकांनाच आहे? म्हणजे या गावाचं तुम्ही सांगताय की सगळ्यांचं आमचं एकमत आहे.
खऱ्या अर्थानं संजयदादा मंडलिक यांच्या विचारांचा पाया जो आहे, त्यांचे आदरणीय वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब जे आहेत त्यांच्या विचारांचाच पाया शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारणेवरती आधारलेला आहे. त्यामुळं बहुजन समाजाला साठी जे जे काही करता येईल ते गेले अविरत 60 वर्षाली ते करत आहेत. त्यांचं संपूर्ण कुटुंबीय जे आहेत ते अविरत त्यासाठी करत आहेत आणि हे करत असताना त्यांनी कुठल्या प्रकारचा जात, धर्म, पंथ काय मांडलेला नाही. आत्ता जरी शाहू महाराज जरी असले तरीसुद्धा शाहू महाराजांच्या शाहू महाराजांचे हे दत्तक वारसदार आहेत आणि दत्तक वारसदार असल्यामुळं मंडलिक साहेब जे आहेत हे मंडलिक साहेब खऱ्या अर्थाने कृतिशील विचाराचे राजेशी छत्रपती शाहू महाराजांचे वारसदार आहेत आणि त्यामुळं ह्या कृतिशील वारसदारालाच उंदरवाडीकर निवडून देणार आहेत याच्याबद्दल खात्री आहे मला. आणि किंबहुना याचं कारण असं की गेल्या 50-60 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी उंदरवाडीच्या विकासासाठी दिलेले योगदान जे आहे, मी मगाशीच उल्लेख केला की पाण्यापासून अनेक प्रकारच्या संस्था असतील त्या संस्थांसाठी असतील, या गावामध्ये पांढऱ्या पट्ट्यातलं गाव असल्यामुळं अनेक वेळा राजकीय कुठली पदे फार मोठी दिली नाहीत, पण तरीसुद्धा अनेक नोकर जे आहेत घराघरांच्यामध्ये तुम्हाला प्राथमिक शिक्षक असतील, किंबहुना KDC bank असेल किंवा आपला जिल्हा संघ असेल, शेतकरी संघ असेल, या माध्यमातून किंवा कारखाना असेल, या माध्यमातून अनेक लोकांना, बेरोजगार लोकांना रोजगार देण्याचं कामसुद्धा मंडलिक साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे या सर्व पुण्याईच्या जोरावरती सर्व प्रकारचा गट तट न मानता सर्व लोक संजय दादांना मतदान करून त्यांना 2024च्या खासदार म्हणून त्यांना 100% निवडून आणणार याची मी तुम्हाला खात्री देतो.
बरं, ह्या खासदारकीला शाहू महाराज पण उमेदवार आहेत हे माहिती आहे की नाही तुम्हाला? तर शाहू महाराजांना का मत नाहीये तुमचं? काय ते गावात तुमच्या पोहोचले नाहीत का, की माहितीच नाहीये?
त्यांचा आमचा संपर्क.
संपर्कातच आमच्या कधी नाही, आम्ही बघाय बी नाहीत. मंडलिक साहेब आमच्या गावापर्यंत आल्या, त्याच्यामुळे आम्ही बघितल्या, त्यांच्या सभेला गेला, त्याच्यामुळे आम्हाला मंडलिक साहेब माहिती झाले.
त्या सर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय बोलाल, काय तुमचं मत आहे? म्हणजे शाहू महाराज की संजय मंडलिक?
संजय मंडलिक.
का संजय मंडलिक का?
तर त्यांचं पूर्णपणे जिल्ह्याकडं लक्ष पण आहे आणि विकास कामांचा भरपूर निधी पण त्यांनी खेचून आणलेला आहे. आता खरं सांगायचं झालं तर आपल्या गावामध्ये गावापासून 2 किलोमीटर अंतरावर आमचे ग्रामदैवत आहे. तिकडे जाण्यासाठी पूर्णपणे रस्ता पूर्णपणे काही नव्हता. चिखलातनं जर येणाऱ्या जाणाऱ्या बाहेरच्या माहेरवासींना किंवा दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या लोकांना, भक्तांना जवळजवळ 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर अंतरावर गाडी लावून त्यांना चालत जायची अवस्था ही वाईट होती. ती दादांच्या माध्यमातून एक 1.25 कोटीचा निधी आणून ती पूर्णत्वास नेलेला आहे त्यांनी.
अच्छा, म्हणजे विकास कामं तुमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात संजय मंडलिकांनी केलेली आहेत, म्हणून तुमचं मत त्यांनाच आहे.
भरपूर झालेले आहेत त्यांना. तसेच त्यांचे वडील सदाशिवराव मंडलिक साहेब त्यांचेही भरपूर उपकार. मला वाटतं ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये जवळजवळ त्यांचे कॅनलला पाणी सोडायला नव्हते, त्यांनी ती परवानगी दिली, त्यांच्यापासून पूर्णपणे विकसित गाव हे झालेलं आहे.
त्याचे पंतप्रधान म्हणून तुम्हाला कोण योग्य वाटतंय?
नरेंद्र मोदीच.
का नरेंद्र मोदीच का?
2014पासून नरेंद्र मोदींनी आपल्या देशाची पंतप्रधानपदाची सूत्र हातामध्ये घेतली आणि आपल्या भारत देशाचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलून टाकला. मला पहिल्या मुद्दा नमूद करायला होतं की भारताचं परराष्ट्र धोरण जे आहे हे लकवा मारल्यासारखं होतं आणि ते परराष्ट्र धोरण पूर्णपणे बदलून भारताचा डंका जो आहे हा सर्व जगभरामध्ये गाजवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. नंबर 2चा मुद्दा आहे की भारताची संरक्षण व्यवस्था जी आहे ही इतकी बळकट करण्याचं काम नरेंद्र मोदीसारखा मोदीशिवाय दुसरा कोणीही करू शकत नाही. कारण ते रक्षाबंधन असेल किंवा कोणताही सण असेल, दिवाळी असेल, ते सैनिकांच्या सोबतच साजरी करतात. हा एक भारतीय म्हणून मला त्याचा फार मोठा अभिमान वाटतो. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की आपलं संरक्षण दल जे आहे ते संरक्षण दलसुद्धा अत्यंत कमकुवत झालं होतं. चीनसारखा डोकलामचा प्रश्न जो आहे हा प्रश्नसुद्धा अत्यंत सहजगतीने त्यांनी निपटारा काढला. भारताचा पारंपरिक शत्रू पाकिस्तान असेल, ह्या देशालासुद्धा त्यांच्याकडून होणारे दहशतवादी हल्लेसुद्धा जे आहेत हे गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये पूर्णपणे कमी आलेले आहेत. आणि ह्याला खरं कारण कोण असेल तर नरेंद्र मोदीसारखा वाघ ह्या देशाचा पंतप्रधान झालेला आहे. आणि त्यामुळं ह्या देशाचा भावी पंतप्रधान जो आहे हा सुद्धा नरेंद्र मोदीच होणं गरजेचं आहे. त्यासाठी कोल्हापूरचा खासदार जो आहे हा संजयदादा मंडलिक यांनाच आपण निवडून देणं गरजेचं आहे.
पंतप्रधान म्हणून मोदीच का हवे आहेत तुम्हाला?
जर बघितलं आपला भारत देश गेली 10 ते 15 वर्षे भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून काँग्रेसकडे माझ्या मते 50 ते 60 वर्षे सत्ता होती. त्यांच्याकडे सत्ता असताना त्यांनी असं काय केलं वेगळं की बाबा आपला भारत देश हा विकसित भारत देश व्हावा या दृष्टिकोनातून काहीच प्रयत्न केलेला दिसून येत नाही. आता सध्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे कॅप्टन आपण म्हणतोय म्हणजे मोदींचा चेहरा हा सध्या पंतप्रधान म्हणून चेहरा मी दिलेला आहे. तसा विरोधी गटाकडून काँग्रेसकडनं असा कुठल्याही प्रकारचा चेहरा आपल्याला दिसून येत नाही की अशा पद्धतीचा चेहरा त्यांनी जाहीर करावा असं मला वाटतंय. आणि नरेंद्र मोदी यांचं जर कार्य बघितलं तर आपल्या भारत म्हणजे एक विकसित भारत किंवा स्वप्नातील भारत किंवा एक स्वच्छ भारत की अशा पद्धतीनं आपल्या एक जागतिक स्तरावर आपला भारत देश कुठेतरी त्याचं नाव निघावं अशा पद्धतीचं कार्य त्यांच्या ह्या विकासाच्या कामातून दिसून येते. त्यांचा जर परदेशी दौरा बघितला तर प्रत्येक ठिकाणी त्याने आपल्या भारताचा ठसा उमटलेला आपल्याला दिसून येतोय. अशा पद्धतीचा पंतप्रधान इथून पाठीमागं कधी झालेला मला तरी काय कळताच दिसलेला नाही की अशा पद्धतीचे त्यांचं कार्य हे यासाठीच आम्हाला 2024च्या या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेब त्यांचं जे स्वप्न आहे की 400 के पार हे पार करण्यासाठी आपल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून माननीय खासदार, सध्याचे जे खासदार आहेत त्यांनाच आम्ही या 400च्या आकड्यामध्ये त्यांचा समावेश असेल अशी मला आमच्या या कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं मला ते खास करून खात्री द्यावीशी वाटते आणि तेच निवडून येतील अशा पद्धतीची मी गॅरंटीसुद्धा देऊ शकतो.
मला एक सांगावंसं वाटतं की कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब जे आहेत ते सदाशिवराव मंडलिक साहेब बहुजन समाजाचे खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा जपणारे नेतृत्व होतं आणि हे नेतृत्व सर्वसामान्य तळागाळातून निर्माण झालं होतं. तळहाताच्या फोडासारखं ह्या जनतेने त्याला वाढवलं आणि खऱ्या अर्थानं आज ते आपल्यामध्ये नाहीत, त्यांची उणीव आम्हाला वारंवार वाटते. मंडलिक साहेबांनी अत्यंत दूरदृष्टी जी आहे ही दृष्टी होती. त्यांनी 1960 साली त्यांनी जी संस्था स्थापन केली त्या शिक्षण संस्थेचं नाव त्यांनी जय शिवराय एज्युकेशन सोसायटी असं ठेवलं. त्यांनी स्वतःचे लग्न जे केलं त्या लग्नपत्रिकेमध्ये सुद्धा कुठल्याही देवाचं किंवा देवतेचं नाव घातलं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घालून लग्नपत्रिका त्यांनी लिहिली. आणि मग 1960 साली राजाराम महाविद्यालय जे आहे त्या राजाराम महाविद्यालयामध्ये जनरल सेक्रेटरी झाले आणि त्यानंतर 1962 ते 67 या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेवरती बिद्री बरोड आणि उंदरवाडी या मतदारसंघातून ती निवडून गेले आणि निवडून गेल्यानंतर ते बांधकाम चे सभापती झाले. 1972ला ते पुन्हा आणि आमदारकीसाठी उभा राहिले. त्यांना वडाचं झाड जे आहे हे वडाचं झाड चिन्ह घेऊन ते निवडून आले आणि मग 1985पासून 97पर्यंत सलग ते आमदार राहिले. 1994 साली त्यांनी काळामोडी धरणाचे पाटबंधारे मंत्रिपद त्यांना मिळाले. अर्धा डझन खात्याचा मंत्रिपदाचा भार त्यांना मिळाला आणि मग या माध्यमातून त्यांनी पहिला जर प्रयत्न काय जर काम केलं असेल तर कोल्हापूर जिल्ह्याचं या नंदनवन करण्याचं काम केलं. आता तुम्ही मला नंदनवन कसं केलं तर खऱ्या अर्थानं काळामोडी धरण जे आहे त्या धरणाला त्या काळामध्ये प्रचंड मोठा निधी लावला आणि कच्च्या कालव्यातून पाणी सोडलं. आणि मग आज आपण जर बघितलं कोल्हापूर जिल्हा पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातले बरेचसे तालुके जे आहेत, कागल तालुका असेल किंवा करवीर असेल आणि मग अगदी तिकडे कर्नाटक असेल, या सर्व पट्ट्यामध्ये जे नंदनवन तुम्हाला पाहायला मिळते ते खऱ्या अर्थाने मंडलिक साहेबांची प्रेरणा आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे, काळामोठी धरणाच्या आराखड्यामध्ये दूधगंगा आणि वेदगंगा नद्या जोडण्याचा प्रकार काय नव्हता, परंतु आदमापूर जवळच्या टाके नाल्यातून त्यांनी पाणी सोडलं आणि नद्या जोड प्रकल्प जो आता शासनाचा आहे तो पहिल्यांदा सदाशिव मंडलिकांनी ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवला असं म्हटलं तर फारसं अवघड ठरणार नाही. पाटगाव धरण जे आहे त्याच्यावरती ते 60 TMC धरणसुद्धा जे आहे त्यालासुद्धा प्रचंड मोठा निधी लावला. त्या कालखंडामध्ये चिकोत्रा धरणसुद्धा जे आहे, झुलपेवाडी धरण जे आहे त्याला प्रशासकीय मान्यता मिळवून देण्याचं कामसुद्धा त्या कालखंडामध्ये त्यांनी लावला. पुढल्या कालखंडामध्ये मुश्रीफ साहेबांनीच्या प्रयत्नातून हे धरण जे आहे ते पूर्ण झाले. त्यामुळं खऱ्या अर्थानं इतर सर्व तालुक्यांच्यापेक्षा कागल तालुका आपल्याला सुजलाम सुफलाम पाहायला मिळतो. त्याला खरं कारण हे मंडलिक साहेबच कारणीभूत आहेत. आता त्यांची धुरा जी आहे त्यांची धुरा ही खासदारपदाची धुरा संजयदादा मंडलिक सांभाळत आहेत. हे प्राध्यापक संजयदादा मंडलिक हे राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत, अभ्यासू आहेत, चिंतनशील आहेत, वर्मावरती बोट ठेवून काम करणारे आहेत. गावभर गाव गोळा करून किंवा इतर ज्याला आपण म्हणतो की इतर छोट्या मोठ्या गोष्टींच्यामध्ये भाग घेऊन गल्लीबोळातून फिरून उगाच ढोंग करायचे आणि लोकांना खोटी आश्वासन द्यायचे, हा त्यांचा चेहरा नाही. तर माझं काय काम जे आहे ते काम मी नियोजन पद्धतीने करणार आहे आणि राज्यसभेमध्ये 553 इतके प्रश्न उपस्थित करून लोकसभेमध्ये त्यांनी 553 इतके प्रश्न उपस्थित करून देशामध्ये प्रश्न विचारण्याच्या बाबतीमध्ये 5वा क्रमांक मिळवलेला आहे. आणि खरोखर ही आम्हाला कागल तालुक्याची अभिमानाची बाब आहे. खऱ्या अर्थाने कागलच्या सुज्ञ जनतेने विचार करणं गरजेचं आहे की 100% मतदान आपण संजयदादा मंडलिकांना देऊन कागलचा खासदार आपण करूया.
आखाडा लोकसभेचा, कौल जनतेचा.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.